मी मनोज रामचंद्र गोवारी, ग्रामपंचायत अंबाई ग्रामपंचायत सदस्य. अ, आम्ही आज इथे सकाळपासून बसलो आहे. गेले आता अ, पाच वाजत आले, तरी पण अजूनही कोणताही कोणीही आम्हाला इथे आले नाही. आज कोणतेही अधिकारी इकडे आले नाही.
नमस्कार, मी नरेश पाटील, ग्रामस्थ आमगाव आंबाई ग्रामपंचायत. आम्ही वर्षानु एक वर्षापासून इथे अर्ज विनंत्या करून आमची काही दखल घेण्यात आली आली नाही. त्याकरिता त्याचा उद्रेक म्हणून माझे सहकार्य सहकारी मनोज गवारी, गोविंदा कातारे, विलास बरड, विजय भगत यांनी अन्नत्याग करून स आता सकाळपासून ते इथे जवळजवळ पाच वाजलेत बसलेत, परंतु एकही अधिकारी इकडे अजूनपर्यंत फिरकूनही बघितला नाही. हे सामा ह्या अधिकाऱ्यांना सामान्य जनतेची काही कदरच उरली नाही असं वाटतंय का? त्यांच्या जीवाची काहीच पर्वा नाही आहे का? आमचे विषय थोडक्यात मी ते मा तुम्हाला मांडतो. अ, बघा, ग्रामपंचायतमध्ये पाच हजाराच्या वरती जी खरेदी झाली तीन लाखापर्यंत, त्याची कोणतीही त्यांनी विनास्पर्धा करून खोटी कोटेशनी बिलं लावून स्वतः खरेदी करून आवाजवी दराने ती आमच्या ग्रामपंचायत भरमसाठ त्यांनी अ, रक्कम आपल्या खिशामध्ये दाबलेली आहे, सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच यांनी. तसेच त्यांनी ती जी बांधकामाची टेंडर आहेत, ही टेंडर वरती नोटीस बोर्डावरती न लावता स्वतः कामं करून फक्त कंत्राटदारांना पैसे काढण्यापुरती त्यांचा उपयोग केला आहे. आणि त्यांनी भरभक्कम अभियंत्यांना ज आपल्या हाताशी पकडून भरभक्कम अशी रक्कम बनवून, एस्टिमेट बनवून आणि आपल्या खिशामध्ये त्यांनी आमच्या ग्रामपंचायतमध्ये लाखोचा भ्रष्टाचार केला. आणि ह्याचे सगळे पुरावे, त्यांचे खोटे ठराव, सगळे पुरावे घेऊन आम्ही इथे बसलो, पण एकही अधिकारी अजून इकडनं फिरकून सुद्धा बघत नाही. आमच्या सामान्य जनतेची यांना काही कदरच उरलेली नाही. याची दखल वरिष्ठ कार्यालयाने घ्यावी असे मी ह्या न्यूजद्वारे तुम्हाला आवाहन करतो.